नमस्कार. तर आज आपण काही सोप्या प्रॅक्टिसेस पाहूया खांदे आणि मानेसाठी. यासाठी तुम्ही बेडवर पाय खाली सोडून किंवा खुर्चीवर किंवा जमिनीवर सुद्धा बसू शकता. तर करूया सुरुवात. तर पहिल्या मुवमेंटसाठी तुम्हाला बोटांना खांद्यांवर ठेवायचं आणि आता आपण गोलाकार मुवमेंट करणार आहोत. त्यासाठी कोपऱ्यांना समोर आणा, टच करण्याचा प्रयत्न करा. आता वर घेऊन जा, मागे आणि खाली. अगदी हळूवारपणे होऊ द्या ही हालचाल. आपण 5 वेळा ही मुवमेंट करणार आहोत. आता सेम आपल्याला ऑपोजिट विपरीत दिशेने पण करायचं. एक, हे करत असताना तुमची जी ब्रीदिंग आहे ती नॉर्मल राहू द्या. रिलॅक्स. आता तुम्ही हात असे आणा समोर, पूर्ण कोपरं पण इथे खाली टच झाली पाहिजे. आता वर घेऊन जा हात आणि खाली. मी साईडने दाखवते. असं बसायचं तुम्हाला, वर खाली. 3, 4 आणि 5. रिलॅक्स. आता ही पुढची प्रॅक्टिस पण तुम्ही खुर्चीवर बसून पण करू शकता. यासाठी तुम्ही दोन्ही हातांना गुडघ्यांवर ठेवा. आता श्वास घेत तुम्हाला वर बघायचे, हनुवटी वर घेऊन जायचे, चेस्टला ओपन करायचं. श्वास घेत खाली राऊंड करायची आहे स्पाइन. तुम्हाला समजा सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर खालची मुवमेंट टाळा, मध्येच येऊन तुम्ही थांबू शकता. ही रिपीट करूया प्रॅक्टिस 5 वेळा. श्वास घेत हनुवटी वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, खाली, 3, 4 आणि 5. तर आता मानेच्या काही प्रॅक्टिस पाहूया. यासाठी तुम्हाला उजवीकडे आणि डावीकडे अशी मुवमेंट करायची आहे 7 ते 8 वेळा. 1, 1, 2, 2. अगदी हळूवारपणे पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता किंवा थोडी स्पीड वाढवून पण करू शकता. फक्त असं नका करू की ज्यामध्ये तुम्हाला चक्कर आल्यासारखा वाटेल. शेवटचा राऊंड. आता ज्या पण साईडला तुम्ही बघताय त्या साईडला हळूवारपणे तुम्हाला असा प्रेशर द्यायचं.
थोडा वेळ होल्ड करा. ब्रीदिंग नॉर्मल असू द्या. हळूच परत यायचंय. आता दुसऱ्या साईडला हलकासा प्रेशर देऊन होल्ड आणि रिलीज. आता दुसरी मुवमेंट. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता समजा तुम्ही डावीकडे आहे तुमची मान बेंड, तर तुम्हाला हळूच असा प्रेशर द्यायचा आहे आणि उजवा हात साईडला उचलायचा आणि बोटा आतल्या साईडला खेचायचे. तुम्हाला चांगला ताण जाणवेल मानेजवळ आणि हातामध्ये पण. थोडा वेळ इथे होल्ड ठेवा, रिलीज करा. तर सेम दुसऱ्या साईडला उजवीकडे हळूच प्रेशर देऊन डावा हात वर आणि डाव्या हाताची बोट आतल्या साईडला खेचायचे. थोडा वेळ इथे होल्ड ठेवा आणि रिलीज करा. तर मग नेहमीप्रमाणेच नियमित अभ्यास करत राहा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओज पाहायला आवडतील हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.